नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याचेच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की युनेस्कोसाठी मराठा लष्करी परिस्थितीत किती किल्ले नामांकित करण्यात आलेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बारा किल्ले. तर युनेस्कोने मराठा लष्करी परिस्थितीतील एकूण बारा किल्ले काय नामांकित केलेले आहे. तर लगेचच आपण युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये किल्ल्यांची यादी पाहून घेऊयात. तर एक नंबरला आहे रायगड, दोन नंबरला आहे शिवनेरी, तीन नंबरला आहे तोरणा, चार नंबरला आहे लोहगड, पाच नंबरला आहे साल्हेर, सहा नंबरला आहे खंडेरी, सात नंबरला आहे राजगड, आठ नंबरला आहे प्रतापगड, नऊ नंबरला आहे सुवर्णदुर्ग, दहा नंबरला आहे पन्हाळा, अकरा नंबरला आहे विजयदुर्ग आणि बाराव्या नंबरला आहे सिंधुदुर्ग. तर असे एकूण बारा किल्ल्यांना काय युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाच्या यादीत काय सामील केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात समाविष्ट झालेल्या पाच रामसर स्थळांपैकी अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य हे कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. तर भारतात समाविष्ट झालेल्या पाच रामसर स्थळांपैकी अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य हे कर्नाटक या राज्यात आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर कर्नाटक या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. तसेच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान आणि बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, तुंगभद्रा, कतरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मानवामध्ये पहिली मेंदूची चिप कोणत्या कंपनीने काय प्रत्यारोपित केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक टी, न्यूरालिंक. तर मानवांमध्ये पहिली मेंदूची चिप ही न्यूरोलिंक या कंपनीने काय प्रत्यारोपित केलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये इंडिया एनर्जी वीक कोठे होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोवा. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये इंडिया एनर्जी वीक हे गोवा या राज्यात काय होणार आहे. तर लगेचच आपण गोवा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गोवा या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्लई आणि राजधानी आहे पणजी. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मोले मोलेम राष्ट्रीय उद्यान आणि भगवान महावीर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, अमठाणे आणि सलाउलिम. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, I S S F विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्ण पदक कोणी जिंकलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिव्यांश सिंग पनवार. तर I S F विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्ण पदक हे दिव्यांश सिंग पनवार यांनी काय जिंकलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारताने ग्रीन अमोनियाच्या पुरवठ्यासाठी जगातील पहिला करार हा कोणासोबत केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान. तर भारताने ग्रीन अमोनियाच्या पुरवठ्यासाठी जपान या देशासोबत काय पहिला करार केलेला आहे. तर लगेचच आपण जपान या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर जपान या देशाचे पंतप्रधान आहेत फुमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो आणि तेथील चलन आहे जपानी येन. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पन्नासवा भारतरत्न पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लालकृष्ण अडवाणी. तर पन्नासवा भारतरत्न पुरस्कार हा लालकृष्ण अडवाणी यांना काय जाहीर करण्यात आलेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणाला आशा भोसले पुरस्कार दोन हजार चोवीस ने जाहीर करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शांतनू मुखर्जी उर्फ शान. तर शांतनू मुखर्जी उर्फ शान यांना आशा भोसले पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणता दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून काय साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार फेब्रुवारी. तर चार फेब्रुवारी हा दिवस आपण जागतिक कर्करोग दिन म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण फेब्रुवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सात फेब्रुवारीला सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा फेब्रुवारीला राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा फेब्रुवारीला विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. बारा फेब्रुवारीला डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेरा फेब्रुवारीला जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती म्हणून साजरी केली जात असते. एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जात असते. वीस फेब्रुवारीला जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. एकवीस फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चोवीस फेब्रुवारीला केंद्रीय उत्पादक शुल्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणत्या देशाला इनगुम या चक्रीवादळाचा काय तडाखा बसलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चिली. तर चिली या देशाला इनगुन या चक्रीवादळाचा काय तडाखा बसलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.